बसअभावी पहूर परिसरातील विद्यार्थ्यांची गैरसोय, विद्यार्थ्यांच्या जीवघेण्या प्रवासामुळे पालकवर्ग संतापला. जादा बस सुरू करण्याची मागणी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा विद्यार्थ्यांचा इशारा. पहूरसह परिसरातील सुमारे अकराशेच्या वर विद्यार्थी शिक्षणासाठी जामनेर येथे जात असतात. मात्र या विद्यार्थी विद्यार्थिनींना सकाळी पावणे आठ वाजेनंतर तब्बल एक तास म्हणजेच पावणे नऊ वाजेपर्यंत कुठलीही बस शाळेत जाण्यासाठी नसल्याने व प्रवाशांची होणारी गर्दी या वेळेत होत असल्याने विद्यार्थी विद्यार्थिनींना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. दरम्यान सायंकाळी महाविद्यालय तसेच शाळा सुटल्यानंतर साडेपाच वाजता भुसावळ ते पिंपळगाव हरेश्वर तसेच शेंदुर्णी बस आहे. यामध्ये जामनेर येथे तालुक्याच्या गावी आलेले ग्रामस्थ प्रवासी सायंकाळी आपापल्या गावी परततात. तसेच याचवेळी पहूर परिसरातून शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी शाळा व महाविद्यालय सुटल्यानंतर आपापल्या गावी जाण्यासाठी विद्यार्थी व विद्यार्थिनींची संख्या मोठी असल्याने या ठिकाणी प्रचंड गर्दी होते. यानंतर आपल्या गावी पोहोचण्यासाठी रात्रीच बस असते, ती विद्यार्थिनीसाठी सोयीची नसते. दरम्यान दोन्ही बसमध्ये गर्दी होत असल्याने बसमध्ये पाय ठेवायलाही जागा राहत नाही. परिणामी विद्यार्थिनींचे खूपच हाल होतात. विद्यार्थी विद्यार्थिनी दाटी दाटीवाटी करून आपापला जीव मुठीत घेऊन जीवघेणा प्रवास करतात. दरम्यान पहूर शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष तथा आर एल न्यूजचे संपादक श्री रवींद्र लाठे यांनी जामनेर बसस्थानक प्रमुख श्री गोपाल वाघ यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला होता. मात्र अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची बस या विद्यार्थ्यांसाठी जादा बस सुरू करण्यात आलेली नसल्याने. दरम्यान विद्यार्थी विद्यार्थिनींचे हाल होऊ नये यासाठी पावणे आठ ते पावणे नऊच्या दरम्यान मध्ये जादा बस सोडण्यात यावी यासाठी पहूरसह परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनींचे पालकांनी विनंती केली आहे. दरम्यान एक बस सकाळी व एक बस शाळा सुटल्यानंतर जादा बस सुरू करण्यात यावी अशी विनंती करण्यात येत आहे. याबाबत मात्र पहूरसह परिसरातील पालकांनी एस टी महामंडळ प्रशासनाविषयी संतप्त भावना व्यक्त करीत एस टी महामंडळाच्या कार्यप्रणालीवर नाराजी व्यक्त करून संतप्त भावना व्यक्त केल्या आहे. या बसेसमध्ये विद्यार्थिनींसाठी जागा नसल्याने त्यांना अक्षरशः दरवाजात उभे राहावे लागते. दरम्यान काही दिवसापूर्वी पहूर येथे दरवाजातून धक्का लागून पडून एका विद्यार्थी जखमी झाल्याची घटना घडली होती. अशी घटना पुन्हा होऊ नये यासाठी त्वरित बस सुरू करण्यात यावी. पहूरसह परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनींचे हाल होऊ नये यासाठी जामनेर आगाराने विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी जादा बस त्वरित सुरू करावी अशी मागणी केली असून बस सुरू न झाल्यास सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरणार असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले आहे.
अनेक वेळेला विद्यार्थी विद्यार्थिनींचे बस वेळेवर येत नसल्याने शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी सकाळी पावणे आठ ते पावणे नऊच्या दरम्यान जादा बस सुरू करण्यात यावी. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, taluka Jamner.